कोकणी ऑथेंटिक पदार्थ रत्नागिरी स्टाईल मध्ये. आमच्या रत्नागिरीकरांच्या खाद्य संस्कृतीमधल्या सुक्या मच्छीमधली बघा ही रेसिपी, चेवणं भाकरी, <clears throat> एकदम ठसका, फुल चॅलेंज. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मी आलोय अशा आज एका कोकणातल्या सुंदर ठिकाणी, आमच्या भातगाव पुलावरती. म्हणजे आमच्या रत्नागिरीमध्ये भातगाव पूल म्हणून एक फेमस ठिकाण आहे. बघा, भातगाव पूल पाठी दिसत असेल. खरं तर इथे वेगवेगळ्या नद्या एकत्रित येऊन पूर्ण मग हे जलपात्र समुद्रास मिळतं आणि या ठिकाणी असलेला हा भातगाव ब्रिज. खरं तर मंडळी, या ठिकाणी मी आलो होतो, तो व्हिडिओ तुम्ही ऑलरेडी पाहिलात, कशा पद्धतीने आपण मस्तपैकी तुरळवरून या ठिकाणी पोहोचलोय. व्हिडिओ पाहिला नसेल तर आय बटनमध्ये देतो किंवा मग डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देखील देतो. पाठी बघा, कोकणातली लाल परी ST जाते, थोडीशी सफेद पण आहे. हे इकडे भारी असं निसर्गाचं नयनरम्य दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. मंडळी, आत्ता मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे एक मस्तपैकी म्हणतात ना, खाद्य खादाड असतात ना, खादाड लोक, त्यांच्यासाठी एक खास गोष्ट सांगतोय. बरं, तुम्ही या भातगाव पुलावरती आलात तर तुम्हाला इकडे जेवणाची सोय कुठे आहे हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे. खरं तर इथे आल्याच्या नंतर आहे ना, माझा मित्र या अगोदरही येऊन गेलाय, त्याने मला सांगितलं इथे आल्याच्या नंतर आहे ना मस्तपैकी कोलिम भाकरी किंवा भाकरीसोबत असे वेगवेगळे कोकणातले जे खाद्यसंस्कृतीमधले जे पदार्थ आहेत ते सर्व केले जातात. आज आपण सगळीकडेच पाहतो कोकणात वेगवेगळे हॉटेल असतात, पंजाबी, चायनीज वगैरे सगळीकडेच मिळतात, पण ह्या हॉटेलमध्ये आहे ना खास कोकणी पद्धतीची मेजवानी मिळते. मग ते आपल्या इकडचे लोकल कोलिम भाकरी असू दे किंवा मग वेगवेगळ्या पद्धतीची काही मासळी असू दे, सुकी किंवा मग ताजी मासळी असू दे, त्याचे डिशेस किंवा त्याचं जेवण इकडे खास मिळतं. तर तुम्हाला ते हॉटेल कुठलं आहे ना ते दाखवतो. मंडळी, हा आहे भातगाव पूल आणि इकडे बघा जुगाई कृपा म्हणून एक हॉटेल आहे. इथे मस्तपैकी चहा, नाश्ता, शाकाहारी मांसाहारी जेवण मिळतं, ऑर्डरनुसार वगैरे पण देतात. राई भातगाव पुलावरती हे ठिकाण आहे आणि इकडे हे त्यांचं छोटंसं हॉटेल आहे. पण हॉटेल तुम्हाला बाहेरून असं साधं सुद्धा वाटत असेल, पण आतमध्ये 5 स्टार हॉटेलला जसा व्ह्यू नसेल ना तसा व्ह्यू आहे. तुम्हाला आत जाऊन दाखवतो. हे बघा, हा इकडे पुढे वरती जाणारा रस्ता रत्नागिरीच्या दिशेने आणि हा गुहागरकडे जाणारा. चला आपण आतमध्ये जाऊया. मंडळी, हॉटेलमध्ये आपण एंटर करतो ना, बाहेरून आपल्याला तसं काही असं हॉटेलचं म्हणतात ना रूप असं दिसत नाही, पण आत आल्याच्या नंतर आहे ना एकदम मस्तपैकी वातावरण आहे. या नमस्कार.
पहिलं तर आल्या आल्या तुम्हाला व्ह्यू दाखवतो इथला. सो मंडळी, असं हे काहीसं हॉटेल आहे बघा, छोटंसं पण सुरेख आणि सुंदर. मेन म्हणजे तुम्ही इथे बसून मस्तपैकी खाडीचा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. आता थोडंसं पावसामुळे बाहेरच्या थोडीशी काच हे झाली, नाही तर आपण हे बघा असं खाडीचं दृश्य पाहू शकता. इकडे मस्तपैकी पुलाचं पण दृश्य पाहायला मिळत आहे. सो असं हे मस्तपैकी हॉटेल आहे. आता इथे कोणकोणते पदार्थ मिळतात हे सगळं काही जाणून घेऊया. हे बघा, मस्त टिपिकल आपल्या कोकणातलं हॉटेल, <laughs> भारीच मांडणी सुरेख आहे. तर मंडळी, हे साहेब आहेत या हॉटेलचे ओनर. नमस्कार, तुमचं नाव काय?
दिलीप वामन सुर्वे.
किती वर्षापासून हॉटेल चालवताय?
8 वर्ष.
8 वर्ष. आणि पर्यटक येतात आवर्जून.
पर्यटक वगैरे येतात.
पर काय फेमस आहे तुमच्या इकडे? मी तर ऐकलं की
आमच्या जास्त म्हणजे झुणका भाकरी, कोली भाकरी, चवण भाकरी फेमस आहे.
होय.
हो.
अरे वा, सुरेख. म्हणजे कोकणातलेच असे पारंपरिक पदार्थ देण्याचं तुम्ही ठरवलंय.
हां, मच्छी, खाडीतली मच्छी, खेकड्याचा रस्सा वगैरे असे आम्ही देतो बनवून.
होय. आणि चिकन मटन कसं ऑर्डरनुसार?
चिकन ऑर्डर असली तर तुम्ही जर 10 जण येत असाल तर तुमची ऑर्डर आम्ही घेऊ शकतो.
बरं, त्या अगोदर फोन करून सांगावं लागतं.
10 फोन करून, हां, कॉन्टॅक्ट नंबर घेऊन जाऊ.
बरं बरं. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
8805550576. खाडीतली रोमांची बोटिंगची मजा पण आमच्या इथे.
अच्छा, बोटिंग पण आहे तुमच्या इथे?
हे बघा समोर आमचे बोटिंग पण आहे.
काय
700 रुपये पर्यटक घेतो आम्ही, चार्ज घेतो. 7 जणांचे 700.
बरोबर. कुठपर्यंत फिरवता?
असे राई बंदर पूर्ण असे मेढे आपल्या कर्ज असं फिरवतो. अर्धा स्पीड बोट आहे, 20 अर्धाच फिरवतो आम्ही.
कर्जुव्यापर्यंत. अच्छा, आणि ह्याचे 700.
700.
बरोबर. स्पीडबोटचं पण इथे सुविधा आहे. कोणाला असं मस्तपैकी स्पीडबोटची मजा घ्यायची आहे, खाडी पूर्ण फिरायची आहे, तर नक्कीच मस्तपैकी इकडे सर्व्हिस देखील आहे. बरं, आम्हाला तुम्ही आज काय देताय?
तुम्ही काय घेणार? झुणका भाकरी का भात, राईस, खेकड्याचा रस्सा वगैरे काय घेणार तुम्ही?
सगळं रेडी आहे.
सर्व रेडी.
अरे वा.
खेकड्याचा रस्सा येईल, आमलेट येईल, राईस येईल, 2 भाकऱ्या येतील, हां, थाली येईल.
अच्छा, चल, थाळी येईल.
हां.
बरोबर. चला, इकडे आपला मित्र आहे, त्याला देखील विचारतो. पहिलं बसतो, ठरवतो, नंतर तुम्हाला सांगतो. मंडळी, इथं आल्याच्या नंतर आहे ना, आम्ही मस्तपैकी कोकणात जसं काही पारंपरिक काही डिशेस आहेत त्यापैकी मागवलं आहे. खरं तर आपण मस्तपैकी खेकडा रस्सा थाळी मागवली आहे. ह्याच्यामध्ये खेकडा रस्सा मिळतो. इकडे बघा 2 भाकऱ्या, सोबत त्याने एक मस्तपैकी ऑमलेट दिलं आहे. इकडे चटणी दिली आहे, कांदा लिंबू आहे, सोबत राईस देखील येणार आहे. सो नऱ्याला मस्तपैकी काय खायचं होतं, खेकडा थाळी खायची होती.
खेकडा थाळी.
तर त्याने खेकडा थाळी मागवली. आणि मी इकडे बघा चेवणे भाकरी, म्हणजे सुकट असतं, चेवणे सुकट, ते मागवलं आहे. तोंडाला पाणी सुटलं आहे. आता नऱ्याला थोडीशी प्रतीक्षा करावी लागेल किंवा मग सुरू करणार आहे. जबरदस्त रस्सा भाग असा झणझणीत वाटतंय. मंडळी, आमच्या रत्नागिरीकरांच्या खाद्यसंस्कृतीमधल्या सुक्या मच्छीमधली बघा ही रेसिपी, चेवणं भाकरी. आता चेवणी सुकट आहे ना, बारीक बारीक असतात, हे बघून आहे ना तोंडाला पाणी सुटतंय. कशी चव आहे सांगतो. भाकरी पण मस्तपैकी नरम आहे.
जबरदस्त. तुले साहेब छान आहे.
हा बोल. छान आहे ना?
खरं तर आज मी कोलिम भाकरी खाण्याच्या तयारीत आलो होतो, कारण माझा मित्र शुभम साखरकर गुहागरचा आहे, त्याने मला सांगितलेलं या ठिकाणी कोलिम भाकरी छान मिळेल. पण आपण आज कोलिम कदाचित कोलिम नव्हता, आज त्यांच्याकडे कोलिम संपलेला.
नव्हता.
आम्ही आज भर दुपारी पण आलो, म्हणजे आता 3:30 वाजलेत, पण चेवणं भाकरी खातो. आणि आमचा मित्र नऱ्या आहे, त्याने मस्त खेकडा थाळी मागवली आहे, मस्त. मंडळी हे बघा खेकडा थाळी कशी आहे बघा, ऑमलेट पण दिलं सोबत. मी थोडंसं माझ्यामधलं शेअरिंग केलं आहे त्याला चेवणं सुकटाचं. आणि मला बघा अजून एक साहेबांनी मस्तपैकी खेकड्याचा रस्सा आणून दिलाय वाटीतून. चला ते देखील ट्राय करूया. भारी भारी. मी खेकडाचा रस्सा बऱ्याच ठिकाणी खाल्ला आहे, आमच्या घरी देखील बनतो, पण या ठिकाणी येऊन तुम्ही खेकड्याचा रस्सा आवर्जून ट्राय करा. <clears throat> एकदम ठसका झणझणीत. मंडळी खेकड्याच्या रस्सामध्ये आहे ना मस्तपैकी पाट्यावर नाही तर वायनामध्ये वाटलेलं वाटण असावं, कारण ती चव वेगळीच असते. तो भारीच. आपण नक्कीच याच्यामध्ये काय काय टाकलं हे विचारू सूर्यसाहेबांना, पण चव अप्रतिम. खेकड्याचा रस्सा खायला इथे आल्याच्या नंतर विसरू नका, हे माझं रेकमेंडेशन असेल. त्याचबरोबर आम्ही अंड्याची पोळी पण मागवलेली, ऑमलेट, ते देखील मस्त. इकडे तर आपली सुकी मच्छीचं मस्त, मला जवला खायचा होता पण आज आपल्याला चेवणी सुकट मिळालं, ते देखील मस्त आहे. याची चव देखील भारी आणि भाकरी पण छान, एकदम नरम नरम. असं मस्त डीप करायचं आणि असं खायचं.
आमलेट बरोबर आहे ना हो?
आम्हाला बरोबर आहे ना?
होय होय, खेकड्याचा रस्सा ट्राय करायला विसरू नका. मंडळी आम्ही इकडे मस्तपैकी नॉनव्हेजवरती ताव मारतोय, पण इकडे दादा आले आहेत, त्यांनी झुणका भाकर ट्राय केली आहे. कशी होते दादा?
मस्त होते, घरची चव आहे झुणका भाकरीला.
हां हां होय ना.
हो.
तुम्ही दरवेळी प्रवास करता तेव्हा तिथे थांबता की कसं काय?
हो, दरवेळी प्रवास करतो त्यावेळी इथे थांबतो.
दरवेळी
बरोबर. चला चला, व्हेजमध्ये पण छान आहे झुणका भाकरी. आपण खेकड्याचा रस्सा मला आवडला आणि सगळंच ऑल ओव्हर मस्त आहे.
आपले कोकणी खाद्यपदार्थांची चव खरी तर तुम्हाला इथे येऊन मिळेल, एवढं मात्र खरं. चला आता झटपट संपून घेऊया. ह्या रश्श्यावरती ताव मारायचा आहे. मंडळी, मस्तपैकी जेवण झालेलं आहे. खरं तर जवला भाकरी इथे खाण्यासाठी आलो होतो. आपला मित्र, गुहागरचा मित्र आहे शुभम सागरकर, त्याने मला सांगितलेलं भातगावला जेव्हा पण जाशील तेव्हा जवला भाकरी खायला विसरू नको हॉटेल जुगाई कृपामध्ये. सो आज जवला भाकरी तर नाही मिळाला, पण चेवणी सुकटं, खेकड्याचा मस्तपैकी झणझणीत रस्सा जबरदस्त, आणि झुणका भाकरी बाजूला बसलेले दादा होते, त्यांनी झुणका भाकरी खाल्ली. सो ऑल ओव्हर नाश्ता वगैरे पण चांगला मिळतो, जेवण पण चांगलं मिळतं आणि आपले कोकणी पदार्थ आहेत इथे. तर आवर्जून कधी या ठिकाणाला भेट द्याल, म्हणजे कधी तुम्ही भातगाव, राई भातगावच्या पुलावरती याल किंवा हॉटेल जुगाई कृपाला ना, हे सगळ्या पदार्थांवरती ताव मारायला विसरू नका. कोकणी ऑथेंटिक पदार्थ रत्नागिरी स्टाईलमध्ये. सो मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. अशीच नवनवीन ठिकाणं जर तुम्हाला कोकणातली पाहायची असतील तर आवर्जून कमेंट करून सांगा. आणि अशीच कुठली फेमस ठिकाणं असतील, प्रसिद्ध ठिकाणं असतील जी तुमच्या माहितीतली असतील, आवर्जून कमेंट करून सांगा, ऍड्रेस द्या कमेंटमध्ये. सो मंडळी, चला भेटूया आणखीन एका कोकणातल्या अशाच आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलं जसा, काळजी घ्या.